मन सतत धावते आणि तुम्हाला शांतता मिळत नाही का? आज आपण याच समस्येवर बोलणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की मन शांत का बसत नाही आणि त्याला क्षणार्धात स्थिर करण्याचे तीन सोपे मार्ग कोणते आहेत. मन शांत न बसण्याचे मुख्य कारण म्हणजे मनाची स्वभावता चंचलता. मन हे भूतकाळात घडलेल्या गोष्टीवर विचार करतं किंवा भविष्याची चिंता करतं. ते कधीही वर्तमानात थांबत नाही. कल्पना करा, म्हणजे मन म्हणजे एक माकड आहे. ते सतत एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उड्या मारत आहे. त्याला एका जागी थांबवणं खूप कठीण आहे. हा सर्वात मोठा गैरसमज आहे. विचार थांबवायचे नाहीत. महत्त्वाचा मुद्दा आहे, विचार थांबवायचे नाहीत. हा सर्वात मोठा गैरसमज आहे. तुम्ही जेवढे विचारांना थांबवण्याचा प्रयत्न कराल तेवढे ते वाढत राहतात. उपाय आहेत तीन तीन सोपे मार्ग आहेत आपल्याकडे. उपाय क्रमांक एक, फक्त निरीक्षण करायचं. त्याला आपण इंग्लिशमध्ये the observer technique असं म्हणू. विचाराशी भांडू नका, फक्त त्यांना शांतपणे पहा. जसं तुम्ही आकाशातील ढगांना पाहता ना, तसं. कृती काय करायची आहे तर डोळे बंद करून विचारांना फक्त येऊ द्या आणि जाऊ द्या. त्यांना चांगले किंवा वाईट असे लेबल लावू नका. तुम्ही फक्त पाहणारे आहात, विचार करणारे नाही. उपाय क्रमांक दोन, श्वासावर लक्ष केंद्रित करा. श्वास हे आपले वर्तमानातील आधार आहे. जेव्हा जेव्हा मन विचारामध्ये धावेल तेव्हा श्वासावर लक्ष केंद्रित करा. कृती काय करायची आहे, तुम्ही तुमच्या नाकातून हवा आत घेताना आणि बाहेर सोडतानाची संवेदना अनुभवायची. हे फक्त पाच वेळा करायचं. मन लगेच वर्तमानात परत येईल. उपाय क्रमांक तीन, शरीराची जाणीव, बॉडी अवेअरनेस म्हणू त्याला आपण. विचारावर नियंत्रण न ठेवता शरीराच्या संवेदनावर लक्ष केंद्रित करा. जेव्हा विचारामुळे अस्वस्थ वाटेल तेव्हा लगेच तुमच्या पायावर, हातावर किंवा खांद्यावर लक्ष द्या. तुमचे शरीर कुठे स्थिर आहे याची जाणीव घ्या. ही जाणीव मनाला लगेच विचाराच्या गर्दीतून बाहेर काढते. तर याच्यावर निष्कर्ष काय? मन शांत बसत नाही कारण त्याला शांत बसायची सवय नाही. या तीन उपायाचा रोज काही मिनिटे सराव करायचा आहे आपल्याला. हळूहळू तुम्हाला फरक दिसेल. मन स्थिर ठेवणे हा एक प्रवास आहे, स्पर्धा नाही हा. रोजचा सराव महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. अध्यात्म आणि मनावरच्या अशाच अधिक माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.